चला, आता वाजलेत 9 आणि आमचं काय चाललंय? कसा झालाय लसूण? हो का? तुम्ही म्हणसान तर ही अजून मोजल्या नाही. किती पेंड्या असतील हो आई ही?
मला काय माहिती ग.
आणि इकडं हो का चगाळ इतका वाळून गेला, ही बारीक राहिलेलं होय. काय खाऊन ही करून उडवून टाकायचं असते. शुभ्रा आमची काय करते? शुभ्रा, हे शुभ्रा, शुभ्रा माझी, शुभ्रा माझी. जेवाय मस्त असं बेसन भाकरी केलंय. 9 वाजल्या ते आम्हाला जेवायचंय, पण हे एवढं नीट केल्याशिवाय मार्ग नाही. नीट करावं म्हणलं, पण आधी म्हणलं आता व्हिडिओ बी काढल्याशिवाय मार्ग नाही. काय राहू दे.
उन्हात वतल्यावर मोड.
हा.
नुसते कुठे कुठे ठेवायचे का?
कुड्या कुड्या. कसं किती किती रुपयाचा आहे आपण लसूण आणला हो?
आपण होय.
हम्म?
मग आठवड्याला 200 रुपयाचा लागायचा.
खायला आठवड्याला 200 रुपयाचं लसूण आणि
अर्धा किलो लसूण लागायचा, 400 रुपये किलो लसूण.
आणि ही लावलेला ती कसा आणला? नाही कातरत ती खेती आहे. आणि ही लावलेला लसूण 1200 रुपयाचा लसूण आहे. काय म्हणते आई मी?
हा.
1200 रुपयाचं लसूण इकात आणून लावला होता. 3 किलो 400 रुपये किलो लसूण होता. तुम्हाला व्हिडिओ काढलेला माहीत झाले. आणि पात हो का अशी झाली आहे. अजून पाण्याला व्हायचा आचाकला, पण आमच्यात पाणीच नाही हो का. खरं ती खरं असतं आपलं. त्याच्यामुळं मग ही तरी किती झाले अशा दोन दोनच्या गड्या बांधल्या ते. एक, दोन, तीन, तुम्हाला मोजून पण दावते. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12 आणि 13. 13 दुने किती वाय? 26. 13 दुने 26, म्हणजे ह्या 26 पेंड्या आहेत. आणि रानात एवढाच असेल अजून होय, एवढाच, ह्याच्यापेक्षा जास्त या 26 पेंड्या. आणि रान त्यात प्लस रानातला, रानात बी निघते 26 अन 25 अन 25 किती झालं आहे? 50, बरोबर का? 50-60 पेंडी निघल आपल्याला होय. 60 पेंडी लसूण सहज निघल. ह्या वर्षी काय आम्ही लसूण खायला भेणार नाही. भेणार नाही म्हणजे आपल्याला घरगुती घरगुती लसूण, गावरान लसूण. आणि औषध मारलंय का ह्याला होय हो?
नाही.
औषध नाही, केमिकल नाही, काही सुद्धा नाही ह्याला. ज्यांना कोणाला चिवडा ऑर्डर टाकायची आहे का त्याला हो का असा गावरान लसणाची चटणीचा चिवडा भेटेल. खास करून ही मी नाद केला पण वाया नाही गेला असं काम आहे या. कशासाठी केला आहे मी ही लसूण? चिवड्यासाठी. खास करून दिवाळी जेव्हा आपण तुम्हाला चिवडा देतो ती गावरान आयटम, गावरान पदार्थ भेटावा. ओ काय गावरान तुम्हाला सगळं खायला भेटावं म्हणून मी ह्या वर्षी भरपूर लसूण लावलाय. आता ही किती खाऊ द्या, किती होऊ द्या, एवढा लसूण काय सरत नाही, माणूस लसूणच खात नाही होय. एक कांदा लसणा सोलला तरी लय झाले. एक जुडी जवळजवळ 15 ते 20 दिवस जाईल अशी जुडी या. आणि एकदा करायची म्हणली ना चटणी, एक अख्खी जुडी सोडावं लागेल, अर्धा किलो. त्यावेळेस एक एक म्हणजे चिवडा होतो एक साधारण 7-8 किलो. इतकी आपण लसणाची चटणी वापरतो चवीला. ज्यांना कोणी आपला चिवडा घेतलाय ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे कसा चिवडा असतो. आप्पा चालले दळण, आईला दावतात पीठ कसं काय. घरगुती दळण, घरगुती लसूण, घरगुती ज्वारी, घरगुती बाजरी, घरगुती कांदा सुद्धा केलाय आम्ही ह्या वर्षी.
मोठं येऊन देऊ नका आता.
होय, सगळं घरगुती का नाही आहे?
हा.
घरगुती कांदा, घरगुती लसूण, घरगुती ज्वारी, घरगुती बाजरी, घरगुती म्हणजे सगळं घरीच.
हा.
काही विकत आणायची.
सगळं घरीच, गिरण सुधून घरचीच.
घर गिरण घरी या, सगळं सगळं घरचं. आता तरी तुम्ही म्हणता अजून काय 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 काय. आता आपण मसाला जी घरी करतो ना त्याला पण बघू, मिरचे झाडं वगैरे लावून वाफ्यात ही तुम्हाला बघायला भेटेल हळूहळू आपण काय काय करणार आहे, कसं कसं करणार आहे. तर कसा वाटला आमचा लसूण कमेंट करून सांगा. आणि हा लसूण आहे ना एवढ्या साईजचा, आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे अजून रानात जो आहे ना, ही लसूण मी लावलेला आहे. आणि दुसरे शेजारचे जे आहे त्यांनी पण लावला होता, मी तिकडे मुंबईला गेल्यामुळं. काय झालं? इथं खोड्यात होय. बर बर बर, चालतंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला सगळ्यांना लसूण कमेंट करून सांगा. Bye bye. चला, मस्त अशी उंच उंच, भरपूर उंच होय शुभ्रा, भरपूर उंच गुढी उभारली. तुम्हाला गुढी उभारली ही परत आईंनी केलं, ही मी खाली केलं म्हणलं मोठं मोठं असं छान दिसेल, डार्क डार्क. खाली परत नैवेद्य, त्याच्यात चिंच, गूळ आणि लिंबाचा पाला आहे आणि अगरबत्ती लावली आहे.
मोहर.
मोहर, आंब्याचा मोहर, सॉरी लिंबाचा मोहर. होय शौरा, <laughs> लिंबाचा मोहर. चला, स्वयंपाक कुठपर्यंत आलाय आपण बघूया. स्वयंपाक शुभ्राला अजून उरकायची. शुभ्राचं काय? चला घरात, तू इथंच थांबा, इथं थांबतो. हा, तेल गरम झाले टोपल्यात. ते म्हणतात पोळ्या बनवायच्यात आपल्याला. हो का? मस्त अशी आपल्या काळ्या मसाल्याची छानपैकी आमटी केली आहे. कशी वाटती? परत त्याच्या कुकरमध्ये भात, पलीकड येळवणी नाही काय म्हणतात, गुळवणी, ती गुळवणी येळवण्याची आमटी इकडं.
मस्त असं पुरण कणिक मळून ठेवली आहे आणि ह्याच्यात चपात्या ते शुभ्रा रडू नाही. कसे आहेत आपले तांदळाचे पापड. आणि आज भरपूर तेल आहे म्हणून म्हणलं तुम्हाला तळून पण दाखवावा की कसे कसे होत्यात ते, कसे फुलत्यात ते, फुगत्यात ते. असं तेलाचं काम एकदम जपून करावं लागतं. हे बघा. कसे झाले पापड. तुम्हाला म्हणलं ना अर्धीच कढई डायरेक्ट पापड होणार, एवढे छान असे जिरे टाकून बनवलेले आहेत मी. तेलाला भरपूर ताव आला. तुम्हाला कुरडई पण दाखवते, सगळे एक एक दाखवते आणि मग डायरेक्ट पोळ्या लाटल्या. आता ह्यो अर्धाच पापड आहे, एक अख्खा नव्हता, अर्धाच तरी किती फुगला आहे. कुरडई ही पण दाखव. ही छोटे तांदळाचे फिच्चे पापड आहेत, ते पण भरपूर फुलतात, असे मोठे होतात, मीडियम साईजचे आहेत हे. आज म्हणलं एवढं तळा उपवासाचं वगैरे, आज काय उपवास नाही. आणि कुरडई एक राहिली. अगोदर सगळं घेतलं आणि मग कुरडई पण बघा कशी पांढरी शुभ्र. कुरडईला आणि ह्या तांदळाच्या पापडांना कसं तेल भरपूर असलं ना तर छान होतात, असे फुलतात मस्तपैकी. खूप टेस्टीला तर छान आहे. अशी पातळ लेअर आहेत त्याची, अजिबात जाड वगैरे नाही असे. हे बघा. सगळ्या तुम्हाला असं नाही की सगळ्या तळून दाखवते. पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र. आता एवढ्या 3 पापड आणि 3 कुरड्या यांनी घमेलं भरलं. अजून एवढं तसंच वर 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 ठेवावं लागतं. आणि अजून आपल्याला भजी बनवायचे ते, त्याचं पण आहे. शुभ्रा लांब होतो बाळा.
करा स्टॉप एवढं तळस तर मग भजी बनवायच्या, ती पण दाखवू आपण. चला, घमायला भरलं मस्त असं. हे चालल्यात गरमागरम भजी बनवायच्या. आईने पीठ मळलं. काय काय टाकलं आहे तुम्ही पिठात?
मग सगळं टाकले, तांबडी चटणी, हळद, जिरे, ती ओवा, कोथिंबीर टाकली, कांदा चिरून टाकलाय बेस्ट उभा.
शेगडी बंद कर बघा, ताव आलाय बघ लय. मला असं वाटतं भजी कशी गरम ह्याच्यावर तळावं लागते छानपैकी.
सोडायलाच. हॅलो हॅलो, वरचं खाली खाली बाजू कर. गव्हाचं पीठ टाकले वय.
पोळीला हा छान होती.
एक गोज राहिले ते दोन्ही राहिले.
ही का?
हा, सुईची पालती टाक.
ही भजी बनवायची आता नैवेद्य दाखवायला. कुरडई, भजी, पापड्या, पोळ्या, आमटी, गुळवणी सगळं लागतं होय. एक पण असं लागत नाही असं नाही, सगळं लागतं. मस्त होती छान अशी. बघूया आपण परत दाखवू तुम्हाला. अजून झाल्या हे बघा, अशी झाल्या. आता आई सोडतात. आई मला म्हणले तुला नाही सोडा, मी शिकवते तुला सोडा. होय, भजी कशी बनवायची असतात ही पण आई शिकवतात. पण चाललंय बनवायचं. पण करते का नाही आई मी तुम्ही जसं कराल तसं शिकायला सेम टू सेम.
हा.
काढू का आता?
काढ.
बघा झाली. तुम्ही म्हणसा पण खरं ती खरं थोडा लाल घाणा झालाय, असा थोडा मीडियम पाहिजे. पण अजून सोडायचं चाललंय आईंचं. सोडले मग लय मोठे होत आहेत का?
मग काय सांडगं काढते का?
सांडगं होय. आतमध्ये पण भाजली पाहिजेत ना अशी छानपैकी म्हणून.
भाजतात.
आईंची भजी बघा आता.
दम.
आलेत की वर. वडे पाव असतं तर झालं असतं होय भजी पाव खायला. आई म्हणते भजी पाव खायचं आणि पोळ्या काय करायच्या मग? पोळ्या करायला लागत्या. तरी 10 वाजत आले ते अजून पोळ्या लाटायच्या. 11 वाजता तरी होईल सगळं होय. कपडे वगैरे सगळं धुवून झाले, ती सगळं आवरून झाले. परत अजून आम्हाला लसूण काढायला जायचं.
कशी झाली बाई?
तर असू द्या, झाली. आता तुम्हीच सांगा कमेंट करून, तुम्हाला ही भजी आवडली मोठी मोठी छान का ही छोटी छोटी? चला असू द्या.
परत पोळ्याचा अजून काढायचा की व्हिडिओ जोडायचा मग सगळा. काल लसणाचा आहे थोडा आणि छानपैकी टाकायचा. चला, आल्या काय तुमच्याकडे?
हा.
एक एक बिघडली पण बाकीच्या तिन्हीच्या तिन्ही आल्या चांगल्या. लाटा आईनी शिकवल्यात, आलटून पलटून छान पीठ लावून कडा चांगल्या लाटायच्या होय.
हा.
मग पोळ्या कुणी म्हणलं पाहिजे नाही अस्मिता पोळ्या येत नाही तर होय.
शिकल्या कशावर बिघडते?
<laughs> आई म्हणतात शिकायच्या आपणच. आईनी दोन वेळ झालं म्हणजे मलाच करायला लावल्या ते शिकायसाठी. शिकायची कवा मी म्हणून. तर चालल्यात लाटायच्या, आईच्या चालल्यात भाजायच्या. चला बघा, अशी बघून बघून शिगडी बंद करा, लाटायची चालली. पोळी कडा लाटावं लागते चांगल्या होय, तेव्हा मग चांगली दिसते पण नाहीतर नाही. तुम्ही म्हणता ना अस्मिता तरी एवढं थोडं राहिलंय, तिकडं राहिलंय, इकडं राहिलंय, पण करा ऍडजस्ट. आता शिकायचं चाललंय ना त्याच्यामुळं. झाली का? शिकायचं चाललंय म्हणून. तर छान होती तवा भरून. तरी एखादं कुठंतरी थोडंफार राहत असेल, शिकते त्याच्यामुळं. पण होईल अजून 2-3 वेळा केल्या होय.
हा.
2-3 वेळा अजून केल्या ना, पुरण भरले ना तर क्लिअरच होत्या, शिकायला येईल म्हणजे जमल. आता ती फुगती का नाही बघू आपण व्हिडिओ लाईव्ह.
काय पाहिजे?
तिला काहीतरी खायला द्या आपा, कुरकुर किंवा काय.
दे. बॉबी हा. मग काय खायचंय?
ते तेल आई फुलपात्र्याने तेल लावतात उलटाने आणि काय होत आहे, फुटत्यात पोळ्या म्हणून. बघ कशी झाली सांगा कमेंट करून, तुम्हाला आवडल्या का पोळ्या माझ्या? मस्त असा आज पण चांगला झालाय आज जायचं म्हणजे स्वयंपाक आहे का नाही हो? सगळं जिथल्या तिथं. कुरड्या पण आपल्या मस्त अशा फुगल्या, पोळ्या पण फुगल्या. तर घेते आता एवढ्या पोळ्या लाटून. आणि सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या पोळ्याचं जेवण करायला होय.
हा.
पोळ्याचा स्वयंपाक केलाय, या जेवण करायला मस्त असं.